नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
काय बोला,
माझं नाव उल्हास पुंडलिक भिवटे, राहणार बोंडगाव, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा. अ, गेल्या पंधरा दिवसापासून अ, केसगळतीचा प्रॉब्लेम चालू आहे आणि अ, याचा रिपोर्ट आला, ते म्हणतात पाण्यामध्ये नायट्रेटचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे हे पाणी खराब आहे, अ, तुम्ही वापरू नका. आम्हाला प्यायलेच तर पाणी नाही तर हे वापरायचं पाणी आणि प्यायचं पाणी दोन्ही पाणी अ, आणायचं कुठून, हा मोठा प्रश्न आमच्या समोर उभा आहे. तर आम्हाला दोन्ही पाणी म्हणजे गोडं पाणी आणि अ, आंघोळी किंवा वापरायचं पाणी हे दोन्ही पाणी आम्हाला मिळाले पाहिजेत, अशी आमची
काय मागणी आहे तुमची?
लोक आंघोळ करतात की नाही?
प्रश्नाला मागणी आहे. आंघोळ्या भीतीपोटी कोणी आंघोळ करत नाही, दुसरं पाणी नाही आहे.
लोकप्रतिनिधी कोणी येऊन गेलं का तुमच्याकडे? काही तुमची काही अ, विचारपूस करण्यात आली का?
नाही, तसं काही कोणी आलं नाही.
आमदार आले का?
नाही आले नाही.
ओके, बोला.
आमच्या इथं पाणी काहीच नाही बाबा, पाणी दूषित आहे. दूषित असल्यामुळे हे केस जाऊन राहिलेले आहेत. त्यामुळे पाण्याची, पिण्याची आणि आंघोळीची व्यवस्था झालेली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
किती दिवसापासून आंघोळ केली नाही? गाव गावात लोक आंघोळ करत आहेत.
लय असं आठ दहा आठ पंधरा दिवस झाले, लोक काय की तसेच आहेत बिना आंघोळीचे तसं चाललेलं आहे हे.
पाणी
आरोग्य विभाग तुमच्याकडे आलं का आणि काय सांगितलं तुम्हाला?
आरोग्य चालू आहे बा, तपासणी त्याची रोज रोजची तपासणी चालू आहे, आठ दिवस झाले.
पाणी खराब, पाणी पाणी खराब आहे म्हणतात फक्त,
पाणी काही देत नाही ते? पाणी देतं की नाही? पाणी
हा, काय म्हटलं?
पाणी देऊ राहिले की नाही तुम्हाला?
पाणी पाणी कुठे देऊन राहिले?
नाही.
पिण्याचं पाणी विकत घेऊन राहिलो.
नाही तर पाच किलोमीटर.
आता वापरू नका म्हणतात पाणी.
हो, पाणी वापरू नका म्हणतात, हे या पाण्यानं होऊन राहिलं म्हणतात, हे केसगडी त्याच पाण्यानं.
मला किती दिवस असं आंघोळ करत राहतात?
आता आठ दहा दिवस झाले बाबा, आता आता पाणी देणं आवश्यक आहे आम्हाला.
ठीक, बोला.
गावामध्ये आंघोळ करत नाही लोक, कसं पाणी वापरू नका म्हणतात.
नाही, त्याचे धास्ती अशी झालेली आहे केस जाण्याची की हे केस गेल्यामुळे <clears throat> यांनी सांगितले की बुवा पाणी वापरू नका, पाणी दूषित आहे. मग पाणी दूषित आहे तर नेमकं वापरायचं काय आम्ही? आणि फक्त येऊन हे सर्वे करून जाऊन राहिले, डॉक्टर लोक येऊन राहिले, त्याचं निदान अजूनही आजपर्यंत लागलेलं नाही. यामध्ये आम्ही चकित झालो की आता लग्नाचे मुलं मुली आहेत, त्यांनी काय करायचं की बुवा असं भयभीत झाले सगळे आज रोजी. पाणी कोणचं वापरा, पाणी सध्या वालचं आम्ही दहा रुपये कॅननं विकत घेतो. आणि आमची मागणी एकच आहे की फक्त पाणी आम्हाला चांगलं पाणी वापरायला यावं आंघोळीसाठी आणि पिण्यासाठी बी, एवढीच मागणी आहे आमची.
काय मागणी आहे तुमची?